मग गृहमंत्रीपद तुमच्याकडे गोट्या खेळायला आहे का? संजय राऊतांनी वापरले बोचरे शब्द. मनोज जरांगे पाटील यांच्यामागचा बोलवता धनी कोण हे गृहमंत्री devendrafadnavis यांना माहीत नसेल तर त्यांनी राजीनामा द्यावा. हे सर्व घडवणारे कोण आहेत? सरकारचा हिस्सा आहेत का? महाराष्ट्रात अस्थिरता निर्माण करून वेगळं राजकारण करायचं आहे का? हे तुम्हाला माहीत नसेल तर गृहमंत्रीपद तुमच्याकडे गोट्या खेळायला आहे का? असा सवाल खासदार संजय राऊत यांनी विचारला. मनोज जरांगे पाटील यांचे फोन टॅप केले जात असतील, त्यांच्याबाबत रश्मी शुक्ला अनुभवी आहेत, त्यासाठी त्यांना बसवलेलं आहे. रश्मी शुक्ला डीजी यांच्यापेक्षा जास्त कोणाला माहिती असेल? गृहमंत्र्यांनी अनुभवी डीजींशी चर्चा करावी. कोण कोणाला फोन करते, ते आपल्या सरकारमध्ये आहेत का, ते महाराष्ट्राला पेटवायला निघालेले आहेत का, ही माहिती नसेल तर हे राज्याचं दुर्दैव आहे, असे संजय राऊत म्हणाले. मनोज जरांगे पाटील सध्या जे बोलतायत ती भाषा त्यांनी भाजपकडून घेतली असेल. जरांगे पाटील साधे गावातील कार्यकर्ते आहेत, त्यांच्या भाषेकडे जाऊ नका, भावना समजून घ्या. भाजपमधले सुशिक्षित कडक इस्त्रीचे नेते त्यांच्या भाषेकडे लक्ष द्या. एकमेकाला संपवायची, खतम करण्याची भाषा आहे. भाषेची संस्कृती, संस्कार कोणी बिघडवला असेल तर फडणवीसांच्या नेतृत्वातील भाजपच्या एका टोळीने बिघडवलं आहे. फडणवीस यांच्याकडे सूत्र गेल्यानंतर महाराष्ट्राची अवस्था खराब झाली, अशी टीका संजय राऊत यांनी केली आहे. अजित पवारांनी लिहिलं, विकासासाठी ते मोदींकडे गेले. eknathshinde, ajitpawar, devendrafadnavis यांना समुद्रात डुबकी मारून स्कुबा ड्रायव्हिंग करावं लागेल. ajitpawar कदाचित धरणात उडी मारतील, तिघेही मोदींचे फॉलोअर्स आहेत, अशी टीका संजय राऊत यांनी केली. पुलवामा हल्ला झाला तेव्हा मोदी जिम कार्बेटमध्ये फोटोग्राफीचा आनंद घेत होते. देशात मोठं संकट असतं तेव्हा मोदी संकट सोडवण्याऐवजी आयुष्याचा आनंद घेत असतात. शेतकरी गोळ्या झेलतायत तेव्हा ते स्कुबा ड्रायव्हिंगचा आनंद घेत आहेत. हाच त्यांचा विकास आहे. राहुल गांधींना तुम्ही बोलता, तुम्ही सांगाल काय काय तुम्ही काय करताय, असा प्रश्न सवाल संजय राऊत यांना विचारला. भाजपात अंतर्गत टोळी युद्ध आहे, लवकरच त्याचा भडका उडणार आहे, असं संजय राऊत म्हणाले आहेत.
बघा, मनोज जरांगे पाटील यांच्या बाबतीमध्ये महाराष्ट्रामध्ये एक चिंतेचं वातावरण आहे. आरक्षणाबाबतीत दहा टक्के आरक्षण वाढवलं, विधिमंडळानं कायदा पास केला, पण हे आरक्षण टिकेल का, अशा प्रकारची भूमिका मनोज जरांगे पाटील यांची आहे आणि ती योग्य आहे. <clears throat> त्याच्यामुळे devendrafadnavis, eknathshinde, ajitpawar यांनी त्यांना आश्वस्त केलं पाहिजे की जर हे दहा टक्क्याचं आरक्षण टिकलं नाही तर आम्ही राजीनामे देऊ, आम्ही राजीनामे देऊ, आम्ही तुम्हाला खात्रीनं सांगतो आरक्षण टिकेल. हे त्यांनी त्यांना असं अभिवचन दिलं पाहिजे, तरच हा प्रश्न सुटेल. आता काल जरांगे पाटील यांनी जी भूमिका घेतली मुंबईत येण्याची, ती त्यांची किंवा त्यांच्या संघटनेची, त्यांच्या समाजाची भूमिका आहे.
फडणवीसांनी प्रश्न केलेला आहे, यामागचा बोलवता धनी कोण आहे? ते गृहमंत्री आहेत स्वतः. जर त्यांना ह्या मागचा बोलवता धनी कोण माहीत नसेल तर त्यांनी गृहमंत्री पदाचा राजीनामा द्यावा. हे सगळं घडवणारे कोण आहेत? हे तुमच्या सरकारचा हिस्सा आहेत का? तुमच्या आजूबाजूला कोणी बसले आहेत का, ज्यांना महाराष्ट्र अस्थिर अस्वस्थ करून काही वेगळं राजकारण करायचं आहे? गृहमंत्री म्हणजे तुम्हाला जमत नसेल, मग गृहमंत्रीपद तुमच्याकडे असून काय फक्त गोट्या खेळायला आहे? आणि जरांगे पाटलांच्या बाबतीत जर माहिती हवी असेल, त्यांचे फोन वगैरे नक्कीच टॅप केले असतील, त्यासाठी रश्मी शुक्लांना बसवलं आहे. अनुभवी आहेत त्या या बाबतीत. कोण कोणाला फोन करताय, हा कोण कोणाशी बोलताय, हा कोण कोणाला सपोर्ट करताय, हे या राज्यामध्ये रश्मी शुक्ला डी जी यांच्यापेक्षा जास्त कोणाला माहीत असणार. त्याच्यामुळे गृहमंत्र्यांनी आपल्या ज्या अनुभवी डी जी आहेत या संदर्भात त्यांच्याशी चर्चा केली पाहिजे की या मागचा बोलवता धनी कोण आहे, कोण कोणाला फोन करताय, ते फोन करणारे आपल्या सरकारमध्ये आहेत का, ते काही काड्या लावतायत का, ते महाराष्ट्र पेटवायला निघाले आहेत का? या संदर्भात जर राज्याच्या गृहमंत्र्यांकडे माहिती नसेल तर मला असं वाटतं हे राज्याचं दुर्दैव.
पंतप्रधान नरेंद्र मोदी हे द्वारकामध्ये स्कुबा डायव्हचा आनंद लुटताना पाहायला भेटत आहे. त्यांचे फोटो असे व्हायरल झाले.
भारतीय जनता पक्षाच्या प्रचाराचा तोच मुद्दा असेल, विकासाचा मुद्दा कुठे? अजित पवारांनी जे पत्र लिहिलेलं आहे विकासासाठी मोदी मोदींकडे गेलो, आता बहुतेक ajitpawar, eknathshinde, devendrafadnavis यांना सुद्धा समुद्रात डुबकी मारून स्कुबा ड्रायव्हिंग करावं लागेल, कारण ते सगळे मोदीचे फॉलोअर्स आहेत. मोदी जे करतील ते त्यांना करावंच लागेल ना. आता प्रत्येकानं कोणता समुद्र कोणती नदी उडी मारायला ही शोधून ठेव ठेवावी. ajitpawar कदाचित धरणात उडी मारतील.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.